नमस्कार मंडळी, मी आज माझ्या चॅनलवर कुठलाही पदार्थ न दाखवता आमच्याकडची नागपंचमी कशी साजरी केली जाते ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि मी कुठले पदार्थ करणार आहे तेही दाखवणार आहे. श्रावण महिन्यात येणारा नागपंचमी सण हा गावाकडे मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आमच्याकडे या दिवशी गॅसवर किंवा चुलीवर चुकूनही तवा ठेवायचा नाही, कैची किंवा कात्रण काम वगैरे करायचं नाही, मिक्सर चालवायचा नाही, वाटायचं नाही, चिरायचं नाही, अशी आमच्याकडची प्रथा. तर मग या दिवशी कानवले आणि खिरीला महत्त्व आहे. पण मग मुलांना कानवले नाही आवडले तर काय करायचं, तर मग कढई ठेवावी म्हणे. तर मग कढईत अशा मी या पोळ्या करते. या दिवशी या लोखंडाच्या कढईमध्ये केलेल्या पोळीला म्हणजे चपातीला खूपच सुंदर चव असते आणि त्या मस्त फुलून येतात. तर मग मी आज पहिलेच बनवलं म्हणजे मुलांसाठी लोखंडी कढईमध्ये केलेल्या या पोळ्या. त्यानंतर नागपंचमी सण ज्या मुलीला किंवा महिलेला भाऊ नाही आहे तर तिने नागालाच भाऊ मानून त्या दिवशी पूजा केली जाते. आमच्या गावाकडे वारूळ असायचं पूर्वी, तर वारुळाला दूध, फुलं, पानं वगैरे घेऊन जायची आणि त्या वारुळावर दूध अर्पण केलं जायचं. मोठ्या मनोभावाने ती पूजा केली जायची. अतिशय उत्साहाने हा सण साजरा केला जायचा. त्यानंतर आता मी व्हिडिओमध्ये दाखवते तर मी साधेच कानवले बनवणार आहे. तर अतिशय पोळी पातळ लाटून घ्यायची, त्याला तूप लावायचं, अशी चौघडी बनवायची आणि या पद्धतीने हे कानवले बनवायचे. कोणी पुरणाचे बनवतं, आमच्याकडे पूर्वी खेड्यात तेलाने बनवले जायचे, तर मी तुपाने बनवले. त्यानंतर या पद्धतीने सर्व कानवले मी बनवून घेतले, एका गाळणीत ते ठेवले. त्यानंतर मी गॅसवर एक वाफ घेण्यासाठी पाणी घातलं, त्याच्यावर हा स्टँड ठेवला आणि ही झारणी मी त्यात ठेवली. अगदी 15-20 मिनिटात अतिशय सुंदर वाफेवर हे कानवले छानपैकी तयार होतात. त्या दिवशी कानवल्यांना अतिशय महत्त्व आहे. त्या दिवशी कांडायचं नसतं, कुटायचं नसतं, म्हणून पूर्वी आधीच गवल्याने तयार करून ठेवायची. गव्हाचीच खीर करायची, गुळाचीच करायची, अशी ही आमच्याकडे प्रथा होती. त्यानंतर हे कानवले छान वाफवले गेले, अगदी सुंदर तयार झाले बघा, अगदी लवचिक मस्त. तर हे कानवले आणि खीर एवढंच जेवण जेवलं जायचं. त्यानंतर देवाला पण नैवेद्य. त्यानंतर मी ही छानशी अशी खीर बनवून घेतलेली आहे. जर आपल्याकडनं गवले तयार झाले नाही अथवा मग तांदळाची खीर केली जात नाही तर मग गव्हापासूनच तयार केलेल्या घरच्या शेवयांची खीर पण चालते. ज्या महिला जॉबला आहेत किंवा जमतच नाही अशांनी ही खीर केली तरी चालते. त्यानंतर या दिवशी काही महिला मुली उपवास करतात भावासाठी म्हणून, तर मग त्यांनी हा उपवास सोडताना गवल्याची खीर आणि कानवले खावे अशी प्रथा आहे. त्या दिवशी गोडाधोडाचंच केलं जातं असं म्हटलं जातं. पोळ्या बनवल्या कढईमध्ये, त्यानंतर खीर बनवली, कानवले बनवले, अशा प्रकारचा नैवेद्य.
मी देवासाठी पण तयार केला. त्यानंतर वाटीमध्ये खीर घेतली, देवासाठी नैवेद्य सर्व कानवले. आधी प्रथम देवाला नैवेद्य दाखवायचा, त्यासाठी सर्व कानवले घेतले, खीर घेतली, गाईचं तूप खिरीवर घातलं. त्यानंतर मग नैवेद्य कसा दाखवायचा, तर आपण देव्हाऱ्यातच हे एक नागदेवतेचं चित्र मिळतं, नागोबा म्हणतात त्याला. आमच्याकडे हे पहिले हे नागाची प्रतिमा किराणा दुकानामध्ये अवेलेबल असते. विष्णूंचा अवतार, नरसिंह अवतार, कृष्ण अवतार, जीवत्या, त्यानंतर बुधग्रहाचं वगैरे त्यात चित्र असतं, बृहस्पती यांचं असतं. तर या दिवशी मनोभावे या चित्राचंच पूजन करावं. आपल्याला वारुळाची पूजा नागदेवतेची जमत नसेल तर. त्यानंतर खीर कानवल्याचा नैवेद्य दाखवावा, मनोभावे आरती वगैरे करावी, फुलं पानं वगैरे व्हावी. अशा पद्धतीने छान मनोभावे पूजा करावी. मनात नाही भाव देवा मला पाव या गोष्टी करण्यापेक्षा जो भाव आपल्या मनात येतो त्या पद्धतीने आपण हे सण साजरे करावे. त्यानंतर तुमच्याकडे कशी नागपंचमी साजरी केली जाते मैत्रिणींनो, ते मला जरूर कमेंटद्वारा कळवा. आणि आमच्याकडची नागपंचमी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारा नक्की सांगा. काही व्हिडिओत काही सांगितलं गेलं असेल तर क्षमस्व. Thank you.